मंडळी, लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रामध्ये झालेल्या दारुण पराभवानंतर भाजपा आणि महायुतीनं विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील 48 जागांपैकी महायुतीला 17 तर महाविकास आघाडीला एका पक्षासह मिळून 31 जागा मिळाल्या. एकीकडे आकड्यांच्या दृष्टीने हा फरक मोठा दिसत असला तरी अनेक मतदारसंघांमध्ये अटीतटीच्या लढतीत महायुतीच्या उमेदवारांचा पराभव झाल्याचे तसेच काही ठिकाणच्या पराभवांना तात्कालिक आणि स्थानिक कारणं कारणीभूत असल्याचं समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीतील मतदानाची विधानसभा मतदारसंघनिहाय आकडेवारी पाहिल्यास जवळपास 165 ते 170 मतदारसंघांमध्ये महाविकास आघाडीला आघाडी मिळाली आहे, तर 115 ते 120 मतदारसंघांमध्ये महायुती आघाडीवर आहे. अशा परिस्थितीत विधानसभेची निवडणूक अत्यंत चुरशीची होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत दारुण पराभव झाला असला तरी त्याची भरपाई विधानसभा निवडणुकीत करता येऊ शकते अशी आशा महायुतीच्या नेत्यांना आहे. त्यातूनच विधानसभा निवडणूक अधिक जोमानं लढवण्यासाठीची मोर्चेबांधणी देखील सुरू करण्यात आली असून त्याचाच एक भाग म्हणून लवकरच राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार केला जाण्याची शक्यता आहे. या विस्तारामध्ये मंत्रिपद मिळवण्याची आस लावून बसलेल्या अनेक नेत्यांची इच्छा पूर्ण होऊ शकते. आता सरकारचा कार्यकाळ फार उरला नसला तरी किमान मंत्री झाल्याचं समाधान या नेत्यांना मिळू शकतं. आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मंत्रिमंडळ विस्तार झाल्यास त्यात कुणाकुणाला संधी मिळू शकते आणि त्याचा राज्याच्या राजकारणावर काय परिणाम होऊ शकतो याचाच घेतलेला आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, बरोबर 2 वर्षांपूर्वी राज्यात सत्तांतर घडून भाजपा आणि शिंदे गटाचं सरकार सत्तेवर आलं होतं. त्यावेळी केवळ एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनीच पद आणि गोपनीयतेची शपथ घेऊन बरेच दिवस कारभार हाकला होता. पुढे काही महिन्यांनी भाजपा आणि शिंदे गटातील काहींना मंत्रिपदाची शपथ दिली गेली होती. मात्र मंत्री बनण्यासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या अनेक नेत्यांना मात्र कोर्टातील सुनावणीनंतर होणाऱ्या विस्तारात मंत्रिपद देऊ असं मधाचं बोट दाखवून झुलवत ठेवण्यात आलं. पण भाजपा आणि शिंदे गटातील अनेक जण मंत्रिपदासाठी आस लावून बसले असताना गतवर्षी अजित पवार यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसमधील एक गट महायुतीमध्ये गेला आणि त्यातील काहींनी मंत्रिपदाची शपथही घेतली. त्यामुळे भाजपा आणि शिंदे गटातील अनेकांचा भ्रमनिरास झाला होता. तसेच त्यातील काहींनी तर आता मंत्री बनण्याची आशाही सोडून दिली आहे. सद्यस्थितीत राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये 12 ते 14 मंत्रिपदं भरली जाऊ शकतात. आता त्यामध्ये भाजपा आणि त्याच्या दोन मित्रपक्षांमध्ये या मंत्रिपदाचं वाटप करताना मोठ्या प्रमाणावर रस्सीखेच होणार आहे. मात्र सध्या मिळत असलेल्या संकेतांनुसार भाजपाकडून अनेक नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाऊ शकते. अशा परिस्थितीत राज्य सरकारच्या आगामी मंत्रिमंडळ विस्तारात कुणाला लॉटरी लागते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. सध्या महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारात मंत्रिपद मिळू शकतं अशा नेत्यांमध्ये पहिल्या क्रमांकावर असलेलं नाव म्हणजे भाजपाचे नितेश राणे.
राज्यात सर्वत्र महायुतीची पिछेहाट होत असताना कोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात भाजपाने विजयश्री खेचून आणली होती. येथे भाजपाचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार विनायक राऊत यांचा पराभव केला. नारायण राणेंना मिळालेल्या विजयासाठी आमदार नितेश राणे यांनी खूप मेहनत घेतली होती. तसेच त्यांच्या मतदारसंघातून नारायण राणे यांना सर्वाधिक 41 हजारांची आघाडी मिळाली होती. दरम्यान केंद्रीय मंत्री असलेल्या नारायण राणे यांना यावेळी केंद्रात मंत्रिपद मिळालेलं नाही. त्याची भरपाई नितेश राणे यांना मंत्रिपद देऊन केली जाऊ शकते. भाजपाकडून मंत्रिपद मिळू शकतं असे दुसरे नेते आहेत ते म्हणजे प्रशांत ठाकूर. कोकणात भाजपा आणि महायुतीची चांगली कामगिरी झाली आहे. त्या पार्श्वभूमीवर पनवेलचे खासदार प्रशांत ठाकूर यांनाही मंत्रिपदाची संधी मिळू शकते. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यांसमोर ठेवून प्रशांत ठाकूर यांना मंत्रिपद दिलं जाऊ शकतं. या लोकसभा निवडणुकीत मुंबईमध्ये भाजपाची कामगिरी म्हणावी तशी चांगली झालेली नाहीये. मात्र मुंबई उत्तर आणि मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघात महायुतीला विजय मिळवण्यात यश आलंय. पैकी महायुतीसाठी तुलनेनं कठीण समजल्या जाणाऱ्या मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघात शिंदे गटाचे रवींद्र वायकर अटीतटीच्या लढतीत केवळ 48 मतांनी विजयी झाले. वायकर यांच्या विजयात भाजपाच्या गोरेगाव मतदारसंघातील आमदार विद्या ठाकूर यांनी दिलेली 10,000 मतांची आघाडी महत्त्वाची ठरली होती. या भागातील उत्तर भारतीय मतदारांचा विचार करता विद्या ठाकूर यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. भाजपाकडून मंत्रिपद मिळण्याची शक्यता असलेले तिसरे नेते आहेत ते म्हणजे जयकुमार रावल. फडणवीस सरकारमध्ये मंत्री असलेल्या रावल यांना बदललेल्या समीकरणांमुळे मंत्रिपद मिळू शकलं नव्हतं. दरम्यान धुळे मतदारसंघात भाजपाचा धक्कादायकरित्या पराभव झाला असला तरी रावल यांच्या सिंदखेडा मतदारसंघातून मोठी आघाडी घेतली होती. दरम्यान विधानसभा निवडणुकीपूर्वी पक्ष संघटना बळकट करण्यासाठी जयकुमार रावल यांना मंत्रिपदी संधी दिली जाऊ शकते. भाजपाकडून मंत्रिपद मिळण्याची शक्यता असलेले चौथे नेते आहेत ते म्हणजे संजय कुटे. लोकसभा निवडणुकीत विदर्भ आणि मराठवाड्यात महायुतीचं पानिपत होत असताना बुलढाणा मतदारसंघात महायुतीकडे विजयश्री खेचून आणण्यात संजय कुटे यांनी मोलाची भूमिका बजावली होती. बुलढाण्यामधून शिंदे गटाचे प्रतापराव जाधव हे विजयी झाले आहेत. त्यामुळे या भागातील पक्ष संघटनेला बळ देण्यासाठी संजय कुटे यांना संधी दिली जाऊ शकते. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षणाचा मुद्दा प्रभावी ठरल्यानं मराठवाड्यातील अनेक मतदारसंघात भाजपाला दारुण पराभवाचा सामना करावा लागला आहे. अनेक ठिकाणी विधानसभा मतदारसंघ निहायही पक्ष पिछाडीवर पडला आहे. मराठवाड्यातून एकही खासदार निवडून न आल्यानं मोदींच्या मंत्रिमंडळात मराठवाड्यातील एकाही नेत्याला संधी मिळू शकलेली नाही. अशा परिस्थितीत भाजपाकडून संभाजी पाटील निलंगेकर यांना मंत्रिपद दिलं जाऊ शकतं. तसेच त्यांच्या माध्यमातून लातूर आणि आजूबाजूच्या भागातून पक्षाची निसटलेली पकड पुन्हा मिळवली जाऊ शकते. याशिवाय मेहकरचे आकाश फुंडकर, तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, मानचे आमदार जयकुमार गोरे, भोसरीचे आमदार महेश लांडगे यांच्या नावाचाही विचार भाजपाकडून केला जाऊ शकतो. तर शिंदे गटाचा विचार करायचा झाल्यास ज्या लोकसभा मतदारसंघात पक्षाचा विजय झालाय अशा ठिकाणच्या आमदारांचे हात अधिक बळकट करण्यासाठी त्यांना मंत्रिपदी संधी देऊ शकतात. त्यामध्ये पहिलं नाव आहे ते म्हणजे भरत गोगावले यांचं. रायगड लोकसभा मतदारसंघातील महाड विधानसभा मतदारसंघातून सुनील तटकरे यांना आघाडी मिळवून देण्यात गोगावले यशस्वी ठरले. ही आघाडी मोठी नसली तरी विषम परिस्थितीत त्यांनी ठाकरे गटाचं आव्हान मोडून काढण्यात बऱ्यापैकी यश मिळवलं आहे. त्यामुळे त्यांची मंत्रिपदाची इच्छा यावेळी पूर्ण होऊ शकते. शिंदेकडून मंत्रिपद दिलं जाऊ शकतं असे दुसरे नेते आहेत ते म्हणजे संजय शिरसाट. त्यांचीही मंत्रिपदाची इच्छा अपूर्ण राहिलेली आहे. दरम्यान नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत संजय शिरसाट यांनी संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून संदीपान भुमरे यांच्या विजयात मोलाचा वाटा उचलला होता. संजय शिरसाट यांच्या संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातून भुमरे यांना मोठी आघाडी मिळाली होती. याचं बक्षीस म्हणून संजय शिरसाट यांनाही मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. शिंदे गटाकडून मंत्रिपद मिळण्याची शक्यता असलेले तिसरे नेते आहेत ते म्हणजे प्रताप सरनाईक. प्रताप सरनाईक यांनी एकनाथ शिंदेंसाठी प्रतिष्ठेच्या असलेल्या ठाणे लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाचे उमेदवार नरेश म्हस्के यांना मोठी आघाडी मिळवून दिली होती. तसेच ओवाळा माजीवाडा भागात राजन विचारे यांना पूर्णपणे निष्प्रभ करून टाकलं होतं. त्यामुळे प्रताप सरनाईक यांनाही या मंत्रिमंडळ विस्तारात मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते. याशिवाय कोरेगावचे आमदार महेश शिंदे, शिंदे समर्थक अपक्ष असलेले शिरोळचे राजेंद्र पाटील यड्रावकर, शहाजीबापू पाटील, चिमणराव पाटील आदी नेत्यांचा मंत्रिपदासाठी विचार होऊ शकतो. या लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक नुकसान हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचं झालंय. अजित पवार गटाला रायगड वगळता स्वतःच्या जागा राखता आलेल्या नाहीत. तसेच आणखी 2-3 मतदारसंघ वगळता अजित पवार गटातील आमदारांची महायुतीमधील इतर मित्र पक्षांनाही मदत झालेली नाही. अशा परिस्थितीत मंत्रिमंडळ विस्तारामधून काही मंत्रिपद मिळवून विधानसभा निवडणुकीवर प्रभाव टाकण्याचा अजित पवार गटाचा प्रयत्न असेल. अहमदनगरचे आमदार संग्राम जगताप यांना अजित पवार गटाकडून संधी दिली जाऊ शकते. अत्यंत चुरशीच्या झालेल्या अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील लढतीत संग्राम पाटील जगताप हे महायुतीचे उमेदवार सुजय विखे यांना आघाडी मिळवून देण्यात यशस्वी ठरले होते. नगरमधून शरद पवार गटाचे निलेश लंके विजयी झाल्यानं अजित पवार गटासमोर आव्हान वाढलेलं आहे. अशा परिस्थितीत संग्राम जगताप यांना संधी देऊन येथील पक्ष संघटना बळकट करण्याचा प्रयत्न अजित पवार करू शकतात. अजित पवार गटाकडून मंत्रिपदासाठी समोर येणारं दुसरं नाव म्हणजे सुनील शेळके. आपल्या विश्वासू आमदारांपैकी एक असलेल्या सुनील शेळके यांना मंत्रिपदी संधी देत अजित पवार मावळसह आजूबाजूच्या भागात आपला प्रभाव वाढवण्याचा प्रयत्न करू शकतात. याबरोबरच देवळालीच्या आमदार सरोज अहिरे यांनाही अजित पवार गटाकडून संधी मिळू शकते. लोकसभा निवडणुकीत या भागात महायुतीचा म्हणावा तसा प्रभाव पडू शकलेला नाही. त्या पार्श्वभूमीवर सरोज अहिरे यांना संधी देऊन येथील आपल्या पक्षाचा प्रभाव पुन्हा निर्माण करण्याचा प्रयत्न अजित पवार करू शकतात. याशिवाय सिंदखेड राजाचे आमदार राजेंद्र शिंगणे, पुसदचे इंद्रनील नाईक, माढ्याचे बबनराव शिंदे यांचाही मंत्रिपदासाठी विचार होऊ शकतो. एकंदरीत परिस्थिती पाहता मंत्रिमंडळ विस्तारामधून लोकसभा निवडणुकीत बिघडलेली समीकरणं साधण्याचा प्रयत्न महायुतीमधील घटक पक्षांकडून केला जाण्याची शक्यता आहे. आता हा प्रयत्न यशस्वी ठरणार की लोकसभा निवडणुकीप्रमाणेच विधानसभेमध्येही महायुतीला धक्का बसणार, याबाबत तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.